नमस्कार मित्रांनो आणि आदरणीय अशा माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनो. मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की 60 नंतर आयुष्य पूर्णपणे बदलून जातं? असं वाटतं जसं अचानक आपल्याच्या प्राथमिकता उलट होतात. ज्या गोष्टी आधी खूप महत्त्वाच्या वाटायच्या त्या हळूहळू आपलं महत्त्व गमावू लागतात. आपण लहानपणापासून शिकत आलो आहोत की जेव्हा आपण वयस्कर होऊ तेव्हा आपली मुले आणि कुटुंब आपला आधार होतील. पण खरंच असं होतं का की वेळेसोबत आपल्याला समजते की खरी ताकद आपल्या आतून आणि आपण स्वतः तयार केलेल्या आयुष्याच्या निवडीमधून येते? हे ऐकायला थोडं कठोर वाटू शकतं, पण हे एक सत्य आहे. अनेकदा मुलं त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात, जबाबदाऱ्यांमध्ये आणि आव्हानांमध्ये व्यस्त असतात. याचा अर्थ असा नाही की त्याचा आपल्यावर प्रेम नाही, पण जर आपण आपल्या सर्व गरजांचं ओझं त्यांच्या खांद्यावर टाकण्याची अपेक्षा केली तर त्यामध्ये निराशा आणि कटुता निर्माण होऊ शकते. याच कारणामुळे आपण आपली अपेक्षा फक्त त्यांच्यावर ठेवण्याऐवजी स्वतःची एक भक्कम पायाभूत रचना तयार केली पाहिजे, जी कोणत्याही परिस्थितीत आपल्याला आधार देऊ शकेल. आतापर्यंतच्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप सारे अनुभव, कथा आणि शिकवण मिळाली आहे. आता वेळ आली आहे त्यांचा उपयोग करून नवीन, संतुलित आणि स्वतंत्र जीवन जगण्याची. असं जीवन जे 5 स्तंभांवर उभं असेल, जे कोणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. हेच स्तंभ तुम्हाला समतोल, आनंद आणि आत्मनिर्भरता देतील. हेच तुम्हाला आठवण करून देतील की 60, 70 किंवा 80 वय असलं तरी तुमचं एक उद्दिष्ट आहे, एक कारण आहे जगण्याचं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आता नवीन सुरुवात करण्याची वेळ निघून गेली आहे, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते, पुढचं पाऊल उचलण्यासाठी कधीच उशीर होत नाही. मी जे काही शेअर करणार आहे ते ना कठीण आहे ना अशक्य. या गोष्टी अगदी साध्या आणि व्यवहार्य आहेत, पण खोलवर बदल घडवून आणणाऱ्या आहेत. हे छोटे छोटे बदल तुमच्या जीवनात शांतता, आरोग्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंद घेऊन येतील. पण यासाठी तुम्हाला स्वतःच्या आत डोकावून पाहावं लागेल आणि कृती करण्यास तयार राहावं लागेल. जर तुम्हाला कधी एकटे वाटत असेल, दिशाहीन असाल किंवा तुमच्या आसपासच्या लोकांवर गरजेपेक्षा जास्त अवलंबून असाल, तर हा संदेश तुमच्यासाठी आहे. चला मिळून एक मजबूत पाया तयार करूया, एक आत्मनिर्भरता, एक अंतर्गत आधार जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आणि शेवटी तुम्हाला कळेल की हे 5 स्तंभ फक्त गरजेचेच नाहीत, तर मुक्तिदायक देखील आहेत. चला सुरुवात करूया. 60व्या वर्षानंतर आपल्या शरीराची काळजी घेणं हा पर्याय नाही, तर एक आवश्यक गरज बनते. वेळ आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवते. वेळ आपल्याला आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष द्यायला देखील शिकवते. तुम्ही पाहिलं आहे का की फक्त 30 मिनिटं चालणं तुमच्या जीवनाच्या गुणवत्तेत किती बदल घडवू शकतं? हा जिद्दीचा विषय नाही, तर शिस्तीचा आहे. नियमित व्यायाम करणं हे असं आहे जसं झाडाला पाणी देणं. ही एक साधी सवय आहे, पण वेळेनुसार ती तुमच्या शारीरिक आणि मानसिक संतुलनात मोठा फरक घडवते. फक्त व्यायाम पुरेसं नाही, आहाराचा तुमच्या ऊर्जेवर, मनोवृत्तीवर आणि जीवनशैलीवर थेट परिणाम होतो. अनेकदा आपण साध्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, जसं की आपल्या आहारात फळं, भाज्या आणि धान्यांचा समावेश करणं.
हे छोटे छोटे पावलं तुमच्या स्वतःसाठी मोठा बदल घडवू शकतात. तुम्हाला तुमच्या आवडत्या पदार्थांचा त्याग करण्याची गरज नाही, पण तुम्ही स्वादिष्ट आणि आरोग्यदायी पर्याय शोधू शकता. हे तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या नियंत्रणात असल्याची जाणीव करून देईल आणि हे जाणून तुम्हाला समाधान मिळेल की तुम्ही तुमच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेत आहात. आणि वैद्यकीय तपासणीची तर अजूनच जास्त गरज आहे. होय, कधी कधी टाळण्याची इच्छा होते, भीती किंवा आळसामुळे. पण मोठ्या समस्या येण्याआधीच त्यांना रोखणं चांगलं नाही का? वेळोवेळी डॉक्टरांकडे जाणं केवळ स्वतःवर प्रेम करण्याचं लक्षण नाही, तर परिपक्वतेचं लक्षण आहे. जेव्हा तुम्हाला समजेल की तुमचं आरोग्य चांगलं आहे, तेव्हा तुम्ही वर्तमानकाळात अधिक समाधानाने आणि आनंदाने जगू शकाल. शरीराच्या बरोबर मनाची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. एकटेपणा या वयात एक नको असलेला साथीदार बनू शकतो आणि तो आपल्या भावनिक आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतो. याचवेळी रोज काही वेळ चिंतन, ध्यान किंवा कुठल्याही व्यत्ययाशिवाय स्वतःसाठी वेळ काढणं तुमच्या समतोलपणा, आत्मविश्वास आणि आनंदासाठी आवश्यक ठरतं. जेव्हा आपण आरोग्याच्या गोष्टी करतो, तेव्हा त्याचा अर्थ पूर्णपणे समृद्ध जीवन जगणं असतो. याचा अर्थ आपल्या शरीराच्या गरजा ऐकणं, कधी कधी ते विश्रांती मागतं, तर कधी अधिक सक्रियतेची मागणी करतं. या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. जर सकाळी वेदना जाणवत असतील तर हलकं स्ट्रेचिंग करा. जर थकवा जाणवत असेल तर तुमच्या झोपेच्या वेळेवर लक्ष द्या. हे छोटे छोटे बदल तुम्हाला स्वतंत्र आणि आत्मनिर्भर बनवतील. आरोग्याची काळजी घेणे हे आयुष्यभराचे वचन आहे. जितके अधिक आपण स्वतःची काळजी घ्याल, तितकेच आपण आपल्या पुढील आयुष्याचा आनंद घेऊ शकाल. जेव्हा जाणवतं की आपल्यासोबत प्रत्येक परिस्थितीत फार कमी लोक राहिले आहेत, हे तेच मित्र असतात जे आपल्या बोलण्यामागचा अर्थ समजतात. असे लोक ज्यांच्याशी आपण काहीही न बोलता जोडले जातो. अनेकदा काळाच्या ओघात आपण त्यांच्यापासून दूर जातो जे कधी काळी आपल्याजवळ होते. पण पुन्हा जोडण्यासाठी कधीही उशीर होत नाही. का नाही आजच त्या जुन्या मित्राला फोन करायचा ज्याच्याशी तुम्ही बऱ्याच दिवसांपासून बोलू शकला नाही? एक साधी संवादाची देवाणघेवाणही जुन्या नात्यांना पुन्हा ताजे करू शकते. तथापि काही नाती काळासोबत दूर जातात आणि तेही ठीक आहे. प्रत्येक मैत्री कायम टिकली पाहिजे असे नाही, पण ज्या नात्यांना खरी किंमत आहे ती जपणे महत्त्वाचे आहे. खरी मैत्री म्हणजे कोणत्याही अपेक्षेशिवाय एकमेकांसाठी उपस्थित राहणे. मैत्री जपण्याचा अर्थ नवीन मैत्रींसाठी जागा बनवणेही आहे. होय, आयुष्याच्या या टप्प्यातही तुम्ही अशा लोकांना भेटू शकता ज्यांच्या आवडी आणि रुची तुमच्यासारख्या आहेत. सामुदायिक गट, सामूहिक उपक्रम किंवा अगदी साधे सामाजिक स्नेहसंमेलन हे तुमच्या मैत्रीचा विस्तार करण्यासाठी उत्तम संधी ठरू शकतात. शेवटी आपल्या आवडीचे कार्य कोणासोबत शेअर करणे किंवा आपल्या आवडत्या विषयावर विचारांची देवाणघेवाण करणे हे तुमच्या आयुष्यात नवचैतन्य निर्माण करू शकते. हे लक्षात ठेवा की अनेकदा सर्वोत्तम मैत्री लहानशा क्षणांमध्ये घडते. जसे की थंडीत कोणीतरी तुम्हाला चहा देतो, कोणी तुमच्या मनातलं शांतपणे ऐकतो किंवा कोणी फक्त तुमच्यासोबत न बोलता बसतो.
हे साधे क्षणच तो आनंद, समतोल आणि शांततेला घेऊन येतात जे कठीण प्रसंगांमध्ये तुमच्या साथीला असतात. हे खरे आयुष्य घडवण्यासाठी मदत करतात जसे आपण इच्छा करतो. जेव्हा आपल्याजवळ असे लोक असतात ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो, तेव्हा सगळं हलकं वाटायला लागतं. अगदी कठीण दिवसही सहन करणे सोपे वाटते. पण हे सर्व तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण स्वतःचेही चांगले मित्र बनतो. आणि त्यातील एक भाग आहे स्वतःशी केलेल्या वचनांचा आदर करणे. चला यावर बोलूया. स्वतःला दिलेल्या वचनांची पूर्तता करणे हा आत्मसन्मान आणि आत्मप्रेमाचा भाग आहे. किती वेळा तुम्ही काहीतरी सुरू करण्याचे वचन दिले आणि ते पुढे ढकलले? जसे की नवीन आरोग्यदायी जीवनशैली सुरू करणे, आपल्या छंदासाठी वेळ काढणे किंवा फक्त अधिक विश्रांती घेणे. जेव्हा आपण स्वतःच्या वचनांना खरे ठरवतो, तेव्हा आपली स्वतःवरील विश्वासार्हता वाढते. हे आपल्या आत्मसन्मानाला उंचावते आणि आपल्या क्षमतेवरचा विश्वास वाढवते. हे छोटं वाटू शकतं, पण प्रत्येक लहान वचन जे तुम्ही पूर्ण करता ते तुमच्या आयुष्यात समतोल आणि उद्देशाची जाणीव देते. उदाहरणार्थ, जर तुम्ही ठरवले की तुम्ही दररोज सकाळी चालायला जाणार किंवा दररोज 15 मिनिटे शांतपणे चिंतन करणार, तर त्या सवयीचा कायमस्वरूपी भाग बनवणे हे आठवण करून देईल की तुमच्या आयुष्याचा ताबा तुमच्याकडे आहे. हे मोठ्या बदलांचे नाही, तर छोट्या छोट्या पावलांचे महत्त्व समजून घेण्याचे आहे जे तुम्ही स्वतःसाठी उचलता. अनेकदा स्वतःला दिलेली वचने मोडणे सोपे वाटते, कारण त्याची कोणतीही जबाबदारी नसते. पण त्यामुळे दिवसाच्या शेवटी तुम्हाला समाधान मिळतं का? जेव्हा आपण आपल्या वचनांचे पालन करतो, तेव्हा एक अंतर्गत शांती अनुभवतो जी शब्दात सांगता येत नाही. याचा अर्थ असा नाही की आपल्याला परिपूर्ण असले पाहिजे किंवा आपल्या योजनांमध्ये बदल करू नये. मुख्य गोष्ट म्हणजे जे खरोखर महत्त्वाचे आहे त्यावर लक्ष केंद्रित करणे आणि स्वतःपासून कधीही हार मानू नये. हे देखील महत्त्वाचे आहे की आपण आपल्या छोट्या छोट्या यशस्वी प्रयत्नांना ओळखले पाहिजे. जर तुम्ही नवीन पुस्तक वाचण्याचे ठरवले होते आणि ते पूर्ण केले किंवा तुमची दिनचर्या वेगळ्या पद्धतीने ठेवण्यास सुरुवात केली, तर त्याचा आनंद साजरा करा. प्रत्येक छोटे विजय तुमच्या आत्मविश्वासाला बळकट करते आणि तुम्हाला मोठी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तयार करते. स्वतःला दिलेली वचने पूर्ण करणे ही कोणतीही स्वयंचलित प्रक्रिया नाही. यासाठी आपल्याला जागरूकता, शिस्त आणि मुख्य म्हणजे संयम लागतो. स्वतःवर अनावश्यक दडपण टाकू नका, पण लहान अडचणींमुळे हारही मानू नका. आज तुम्ही स्वतःमध्ये जो बीज पेरता तो नवीन सवय असो वा सकारात्मक दृष्टिकोन, तो उद्या फळ देईल. परिपक्वता आपल्याला शिकवते की प्रक्रिया तितकीच महत्त्वाची आहे जितके की परिणाम. जेव्हा तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात करता, तेव्हा काही विलक्षण घडते. तुम्ही विनाकारण ओझं वाहून नेणे थांबवता, स्वतःच्या चुका माफ करता, स्वतःच्या मर्यादा समजून घेता आणि प्रत्येक प्रयत्नाचे मूल्य समजता. आणि ह्याच मुद्द्यावर चला विचार करूया की भूतकाळ सोडून देणे हे कसे आपल्यासाठी शक्तीचा स्रोत बनू शकते. भूतकाळाचे ओझे वाहून नेणे म्हणजे एक जड सामान सतत उचलून ठेवण्यासारखे आहे. अखेरीस तुमचे हात थकून जातील. किती वेळा तुम्ही त्या गोष्टी आठवून बसता ज्या योग्य ठरल्या नाहीत?
त्या गोष्टी ज्या रागाच्या भरात बोलल्या गेल्या किंवा त्या संधी ज्या हातातून निसटून गेल्या. मागे वळून पाहणे हे स्वाभाविक आहे, पण जर आपण भूतकाळातच अडकून राहिलो तर वर्तमानाचा आनंद घेऊ शकणार नाही. स्वतःला आणि इतरांना माफ करणे हा एक निर्णय आहे जो आपल्याला मुक्त करतो आणि अंतःकरण हलके करतो. माफ करणे याचा अर्थ असा नाही की तुम्ही सर्व काही विसराल किंवा हे दाखवायचे की काही घडलेच नाही. हे एक प्रक्रिया आहे जिथे विचार आणि स्वीकाराची गरज असते आणि यासाठी धैर्य आवश्यक असते. कदाचित कोणी तुम्हाला खोलवर दुखावले असेल किंवा कदाचित तुम्ही स्वतः काही चूक केली असेल ज्याबद्दल तुम्हाला पश्चात्ताप होत असेल. या भावनांना धरून ठेवणे केवळ वेदना वाढवते. जेव्हा तुम्ही या कटू आठवणींना सोडण्याचा निर्णय घेता तेव्हा तुम्ही आनंद आणि आंतरिक शांततेची निवड करता. भूतकाळ बदलू शकत नाही, पण वर्तमान नक्कीच बदलता येऊ शकतो. माफ करणे हे केवळ इतरांसाठी नसते, तर तुमच्या स्वतःसाठीही असते. अनेकदा आपण आपल्या चुका लक्षात घेऊन स्वतःवर खूप कठोर होतो, कित्येक वर्षांपूर्वी केलेल्या चुकांना नव्या जखमांसारखे पुन्हा पुन्हा जगत राहतो. पण विचार करा, यामुळे तुम्हाला काय मिळते? फक्त अधिक ओझेच ना? या चुका स्वीकारा, त्यातून शिका, पण स्वतःला पुढे जाण्याची संधी द्या. परिपक्वता म्हणजे हे समजणे की शिकणे हा प्रवासाचा एक भाग आहे, स्वतःला शिक्षा देण्यासाठी कारण नाही. भूतकाळ मागे टाकण्याचा अर्थ हा नाही की त्या आठवणी विसरल्या पाहिजेत, तर त्यांच्याशी एक निरोगी नाते प्रस्थापित करणे आवश्यक आहे. विचार करा त्या चांगल्या क्षणांबद्दल जे तुम्ही अनुभवले, त्या सच्च्या मैत्रीबद्दल ज्या तुम्ही टिकवल्या. या आठवणी तुमच्या आत्मसन्मानाला वाढवतात आणि तुम्हाला भविष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यास आत्मविश्वास देतात. भूतकाळ आपल्याला शिकवू शकतो, पण त्याने आपल्याला परिभाषित करू नये की आपण आज कोण आहोत. आणि जेव्हा आपण भूतकाळ मागे सोडण्याबद्दल बोलतो तेव्हा त्याचा अर्थ वेळेलाही माफ करणे होय. हे स्वीकारणे की वेळ निघून गेली आहे, पण पुढे अजूनही खूप काही बाकी आहे. या स्वीकारण्यामध्ये एक प्रकारचे शहाणपण आहे. समतोल शोधा. जे वर्ष गेली त्यावर खंत करण्याऐवजी वर्तमानाच्या संधींना स्वीकारा. हेच परिपूर्ण आणि उद्देशपूर्ण जीवन जगण्याचा खरा अर्थ आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का की वर्तमानाला आनंदाने भरून टाकण्याचा सर्वात उत्तम मार्ग कोणता आहे? असे काहीतरी शोधा जे तुमच्या अंतःकरणातील ज्वाला पुन्हा प्रज्वलित करेल, असे काहीतरी जे तुमच्या दिवसांना नवीन अर्थ आणि ताजेपणाने परिपूर्ण करेल. चला आता याबद्दल बोलूया. असे काहीतरी शोधा जे तुमच्या आवडीला पुन्हा प्रोत्साहित करेल, जणू काही ऊर्जा मिळवण्याचा तो पुन्हा एक नवीन स्रोत आहे जो अजूनही अस्तित्वात आहे हे तुम्हाला माहीतही नव्हते. 60च्या वयाच्या नंतर किंवा त्याही पुढे अनेकदा असे वाटते की आपण सगळं पाहिलं आणि केलं आहे. पण हे सत्य नाही. अजूनही बरेच काही आहे जे शोधले जाऊ शकते, शिकले जाऊ शकते आणि अनुभवले जाऊ शकते.
कधी तुम्ही काही नवीन सुरू करण्याबद्दल विचार केला आहे का? जसे की बागकाम, चित्रकला, लेखन किंवा एखादे वाद्य शिकणे. हे छंद फक्त वेळ घालवण्याचे मार्ग नाहीत, तर तुमच्या मानसिक ऊर्जेला वाढवणारे आणि तुमच्या दिवसांना उद्देश देणारे साधन आहेत. जुनून म्हणजे तुमच्या दिवसांना असे काहीतरी देणे जे तुम्हाला उत्साहित करेल. हे एखादे साधे कार्य असू शकते, जसे की तुमच्या घरातील एका छोट्याशा कोपऱ्याची निगा राखणे किंवा असे काहीतरी जे तुम्हाला आनंद देते. एक वृद्ध व्यक्ती ज्यांना मी ओळखतो, त्यांनी 68व्या वर्षी त्यांच्या आठवणी डायरीत लिहायला सुरुवात केली. त्यांनी मला सांगितले की त्यांच्या जीवनातील अनुभव लिहिल्यामुळे त्यांना त्यांचे आयुष्य एका नवीन दृष्टिकोनातून पाहण्याची संधी मिळाली, जे त्यांनी यापूर्वी कधीच अनुभवले नव्हते. अशा प्रकारची छोटी पावले तुमच्या आत्मसन्मानाला ताजेतवाने करू शकतात आणि भविष्यासाठी तुमचा आत्मविश्वास वाढवू शकतात. आवड आपल्याला वर्तमानाशी जोडते. जेव्हा तुम्ही अशा गोष्टीत गुंतता ज्या तुम्हाला खरोखर आवडतात, तेव्हा भूतकाळ किंवा भविष्याची चिंता करण्यासाठी कुठेही जागा राहत नाही. कोणतीही खास रेसिपी तयार करणे असो, एखादी जुनी वस्तू दुरुस्त करणे असो किंवा एखाद्या सर्जनशील क्रियेत वेळ घालवणे असो, तुमची विचारसरणी फक्त इथे आणि आता केंद्रित होते. अशा प्रकारचा जोडलेपणा तुम्हाला अंतर्गत शांतता आणि समतोलपणा जाणवू देतो, जे आपण सर्वजण शोधत असतो. हे खरोखरच आश्चर्यकारक आहे की कशाप्रकारे एक आवड आपल्या दिनचर्येत नवीन ऊर्जा निर्माण करू शकते. कधी तुम्ही लक्ष दिले आहे का की जेव्हा तुमच्याकडे काहीतरी करण्यासारखे असते जे तुम्हाला खरोखर प्रेरित करते, तेव्हा तुम्ही अधिक ऊर्जावान वाटता? जरी ते काही मोठे नसले तरी दिवसाच्या शेवटी जेव्हा तुम्हाला ते कार्य पूर्ण केल्याचे समाधान मिळते, तेव्हा त्याचा प्रभाव खोलवर जाणवतो. जर तुम्ही अजून काहीतरी प्रेरणादायी शोधले नसेल, तर का नाही छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करायची? अनेकदा आपला आनंद त्याच ठिकाणी लपलेला असतो जिथे आपण त्याचा विचारही करत नाही. आणि त्यासाठी काही जटिल किंवा महागडं करण्याचीही गरज नाही. हे काहीही असू शकते, सकाळी पक्ष्यांचे निरीक्षण करणे, अंगणात झाड लावणे किंवा पुस्तकांवर चर्चा करण्यासाठी आणि काहीतरी नवीन शिकण्यासाठी लोकांसोबत वेळ घालवणे. अशा क्षणांमध्ये खरी आनंदाची अनुभूती मिळते आणि ते तुमच्या जीवनाला नवीन अर्थ देतात. त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे हे क्षण सिद्ध करतात की स्वतःला पुन्हा शोधणे आणि नवीन दृष्टिकोनातून जीवन जगणे हे कधीच उशीर झाल्यासारखे नसते. जेव्हा तुम्ही असे काहीतरी शोधता जे तुम्हाला खरोखर आवडते, तेव्हा तुम्ही पाहाल की ती आवड फक्त तुमच्या मेंदूलाच नव्हे, तर तुमच्या हृदयालाही पोषण देते. जीवन अधिक खोल आणि अर्थपूर्ण होते आणि प्रत्येक दिवस त्या नवीन आवडीला पुढे नेण्याची संधी बनतो. आता थोडा वेळ थांबा आणि स्वतःला विचारून पहा, आज अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या अंतःकरणाला प्रेरणेने भरून टाकेल? ही विचारसरणी तुमच्या नवीन प्रवासाची सुरुवात असू शकते. आणि जेव्हा प्रवासाचा विषय निघालाच आहे, तर का नाही आपण आतापर्यंत जे शिकलो ते पुन्हा एकदा आठवून अधिक दृढपणे आत्मसात करू?
आता तुम्ही या 5 स्तंभांबद्दल जाणून घेतले आहे, तर प्रश्न असा आहे की तुम्ही या ज्ञानाचा काय वापर करणार? तुम्ही अजूनही इतरांवर अवलंबून राहाल का, की ते तुमच्या आयुष्याची नीव बनतील, किंवा स्वतः कमान हातात घेऊन तुमची एक मजबूत पायाभूत रचना तयार कराल? निर्णय तुमच्या हातात आहे. तुमचं वय कितीही असो किंवा तुम्ही कितीही कठीण परिस्थितीचा सामना केला असो, बदल घडवण्यासाठी, पुन्हा सुरुवात करण्यासाठी आणि एक परिपूर्ण व संतुलित जीवन जगण्यासाठी वेळ नेहमीच असतो. विचार करा, तुमचं आरोग्य त्या काळजीकडे लक्ष देत आहे का ज्याची त्याला गरज आहे? तुम्ही सच्चा मैत्री निभावत आहात का, की कारण तुम्हाला पुढे जाण्यापासून अडवत आहेत? आणि भूतकाळ तो अजूनही तुम्हाला बांधून ठेवतोय का, की तुम्ही त्याला सोडण्यात यशस्वी झाला आहात? सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला आतून प्रेरित करणारं असं काही मिळालं आहे का, जे तुमच्या दिवसांना अर्थ आणि आनंदाने भरून टाकतं? या प्रश्नांवर विचार करणे हे पहिले पाऊल आहे, परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यावर कृती करणे. का नाही आजपासून सुरुवात करायची? 5 स्तंभांपैकी एक निवडा आणि पहिले पाऊल उचला, ते कितीही लहान का असेना. तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यास सुरुवात करा, तुमच्या मैत्रीला बळ द्या. हे छोटे बदल तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतात. तर मित्रांनो, म्हातारपणासाठी उपयुक्त 5 आधारस्तंभ पुढीलप्रमाणे आहेत. शारीरिक आरोग्य आणि फिटनेस, नियमित व्यायाम, चालणे, योग्य आहार आणि वैद्यकीय तपासणींवर भर देणे. शरीराची काळजी घेणे म्हणजे आयुष्यभराच्या ऊर्जेची हमी. सामाजिक संबंध आणि मैत्री, खऱ्या मित्रांना जपणे आणि नवीन मैत्री निर्माण करणे. एकटेपण टाळण्यासाठी समुदाय किंवा गटांमध्ये सहभागी होणे. भावनिक स्थिरता आणि मनशांती, ध्यान, चिंतन, स्वतःसाठी वेळ काढणे. भूतकाळाच्या वेदना, अपराधीपणाचा त्याग करणे आणि आत्मस्वीकृती स्वीकारणे. जीवनाचा उद्देश आणि आवड, जुनून, नवीन छंद जोपासणे, शिकण्याची प्रवृत्ती ठेवणे, बागकाम, लेखन, वाद्य वाजवणे, दररोज काहीतरी अर्थपूर्ण करणे, ज्यामुळे दिवसांना नवीन अर्थ मिळतो. स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता, स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करण्याकडे लक्ष देणे. फक्त मुलांवर अवलंबून न राहता स्वतःचं मानसिक आणि आर्थिक नियोजन करणे. हे 5 आधारस्तंभ म्हातारपणात स्वतंत्र, समाधानी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी मदत करतात. आता मी तुम्हाला एक मोठं पाऊल उचलण्याचं निमंत्रण देतो. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्ही हे शिकणं सुरू ठेवाल की उद्देश, परिपक्वता आणि अंतर्गत शांततेसह कसं जगायचं. इथे तुम्हाला केवळ सल्लेच मिळणार नाहीत, तर तुमच्यासारख्या लोकांचा एक समुदाय देखील मिळेल, जे या जीवनाच्या टप्प्याला सर्वोत्तम बनवू इच्छितात. आणि जर या व्हिडिओने तुम्हाला विचार करण्यास प्रवृत्त केले असेल, तर तो अशा व्यक्तीशी शेअर करा ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता. कदाचित त्यांनाही या शब्दांची गरज असेल. तर मी तुम्हाला विचारते, तुमच्या आयुष्यात तुम्ही कोणता स्तंभ सर्वप्रथम उभारायला सुरुवात कराल? मला कमेंट्समध्ये कळवा, कारण मला हे जाणून घ्यायचं आहे की आज तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात खोलवर पोहोचली.
धन्यवाद. याच विषयामध्ये नवीन व्हिडिओ दर रविवारी तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रविवारी दुपारी ठीक 12 वाजता आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलवर. त्याचबरोबर करुणासागर यूट्यूब चॅनेलवर ज्ञानवर्धक कथा, मंत्र, उपाय आणि जीवनावश्यक शिकवणींचा ओघ असाच चालू राहील. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.